नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. देवाच्या भक्तीची ओढ लक्षात घेता बऱ्याच भाविकांना देवाकडून आपल्यावर जी संकट आलेलं आहे त्याच्यासाठी पैशाची आवश्यकता भासते असं लक्षात आलं. अनेक जण कर्जबाजारी आहेत, लोभाने कर्ज काढलेलं असतं, व्याजावर व्याज वाढतं, कुणाला पैसे उसने दिलेले असतात ते वेळेवर मिळत नाहीत. अनेकांच्या समस्या या बऱ्याच अंशी पैशाच्या भोवती फिरत आहेत. त्यांना वाटतं स्वामी समर्थांनी आम्हाला यातून सोडवावं. स्वामी समर्थ हे पैसे देत नाहीत, श्रीपाद वल्लभसुद्धा पैसे देत नाहीत, का माझा अनुभव आहे. परंतु अडचणीतून मार्ग निघतो हे मात्र 100% खरं आहे. नको त्या उचापत्या करून जेव्हा तीर्थक्षेत्री भाविक भक्त येतात, सत्संगाच्या वेळेस किंवा सत्संगानंतर भाविक भेटतात, अहो अडचणीत आहोत, अमुक झाले तमुक झाले. पण किती जरी समजून सांगितलं तरी भाविकांच्या लक्षात येत नाहीत. मग तिथंच त्या तीर्थक्षेत्री कुणाच्या तरी नादी लागतात, आणखी परत पैसे जातात. भाविकांना एक सांगणं आहे मनापासून की परमेश्वर तुम्हाला पैसे देत नाही, देणार नाही. पण तुम्ही जर अनन्य भावाने परमेश्वराला शरण गेला आणि जर मनापासून कष्ट केले, प्रयत्न केले आणि प्रामाणिक राहिला तर तुम्हाला पैसे मिळणं काहीही अवघड नाही. जर तुम्हाला वाटलं की परमेश्वर पैसे देईल, आपण अमुक करू तमुक करू, हे करू ते करू, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. कुणाच्याही नादी लागू नका आणि कुणावरही विश्वास ठेवू नका. स्वामी समर्थ पैसे वाटायला बसलेले नाहीत. अनेकांच्या घरात आजही स्वामी समर्थ आहेत, पादुका रूपाने आहेत, फोटो रूपाने आहेत, काहींची मंदिरं आहेत, ते मंदिरात सुद्धा राहतात, परंतु त्यांच्यासुद्धा समस्या स्वामी सोडवू शकत नाहीत, कारण उचापत्या करणाऱ्याला स्वामी मदत करत नाहीत. तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करा, लोकांशी प्रामाणिक राहा, स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वामी समर्थ अडचणीतून मार्ग काढतील. याचाच अर्थ भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बरीच लोकं म्हणतात मग आम्ही काय मागायचं? तुम्ही देवाला काय मागायचं तुमचा प्रश्न. पण मला जेव्हा भाविक पिठापूरला भेटतात, अक्कलकोटला भेटतात, गाणगापूरला, तेव्हा खरोखर काही लोकांची इच्छा असते की बाबा आता सगळं इच्छा झाल्या, आता काय मागावं, कारण काही लोभी नसतात, ते वर्षानुवर्षे सेवा करत असतात. तेव्हा सर्व दत्तभक्तांना आणि स्वामी भक्तांना, श्रीपाद भक्तांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही स्वामी समर्थांना आरोग्य मागा किंवा तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे त्यांना सांगा की आम्हाला आरोग्य द्या. कारण सर्वात जास्त खर्च, सर्वात जास्त भीती ही आरोग्याची आहे, खर्चिक आहे. आणि त्यामुळं काय होईल की तुम्ही जर देवाला आरोग्य मागितलं तर देव तुम्हाला आरोग्य देईल, पण प्रयत्न मात्र तुम्हाला करावे लागतील. माझ्या मी सत्संगातून बऱ्याच वेळा सांगतो की देव कुठं आहेत आणि देव तुमच्या घरी आल्यानंतर काय करतात हे गुरुचरित्रामध्ये पण सांगितलं आहे. जयाच्या घरी गायन गाती, त्याच्यावर माझी अतिप्रीती, व्याधी न होय त्यांचे घरी, दरिद्र जाय त्वरित धुरी, पुत्र पौत्राद्री त्या घरी शतायुष्य नांदतील. तुम्ही नामस्मरण केलं तर देव तुमच्या घरी येतील आणि देव तुमच्या घरी आल्यानंतर तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला चांगला आशीर्वाद देतील. आणि देव येतातच, देव तुमच्या घरातसुद्धा आहेत. देवघर आहे, प्रत्येकाच्या घरी देवघर आहे, देवाचे फोटो आहेत, पण त्या फोटोवर किंवा त्या फोटोतील देवावर किंवा देवघरातील देवावर असंख्य जण आजही मनापासून प्रेम करत नाहीत, म्हणून देव त्यांच्या घरात राहत नाहीत. आणि खरोखर जर गांभीर्याने विचार केला आणि तुम्हाला खरोखरच आरोग्य हवं असेल सहकुटुंब सहपरिवाराला, तर फक्त परमेश्वराची उपासना करा आणि मी जे सांगतो तेवढं काळजीपूर्वक ऐका. आणि बिनखर्चिक हा म्हणजे सेवेचा भाव आहे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत चहा, नाश्ता, जेवण, फळं जे तुम्हाला आवडतं ते ते तुम्ही खाण्याच्या पूर्वी देवासमोर ठेवा. तो पदार्थ देवासमोर ठेवल्यानंतर त्याचं प्रसादामध्ये रूपांतर होईल आणि तो प्रसाद जेव्हा तुम्ही खाताल तेव्हा तुमच्या आरोग्यावर निश्चितच चांगला परिणाम होईल. आमचा 50 वर्षाचा अनुभव आहे. बाकी तुम्ही देवाला काही सांगू नका, देवाला काही मागू नका, देवाला फक्त प्रार्थना करा की हा प्रसाद ठेवलेला आहे, हा प्रसाद आम्ही घेणार आहोत, तुमची कृपादृष्टी असावी आणि आम्हाला आणि आमच्या कुटुंबाला आरोग्य मिळावं. तुमच्याकडून जर रोज देवाला वेगवेगळे पदार्थ मिळाले, देवाला आनंद होईल. देवाच्या समोर ठेवल्यामुळे तुम्ही तो प्रसाद खाताना तुम्हाला एक वेगळा आनंद, एकदा भाव जाणवल आणि तुमचं आरोग्य चांगलं राहील. बऱ्याच जणांना हे सांगतो, काहींनी आता हे सुरू केलेलं आहे आणि त्यांनाही आनंद व्हायला लागलेला आहे. पण बरेच जण लाडू, पेढे, जिलबी, गोड पदार्थ बाजारातून आणतात, ते मला योग्य वाटत नाही, कारण बाजारातले पदार्थ त्यांनी केलेले असतात, तुम्ही फक्त मध्ये विकत घेऊन देवाला आणता, कदाचित ते योग्य वाटत नाही. तुमच्या हाताने तुम्ही जे पदार्थ करून देवाला देताल, स्वयंपाकातील एखादा पदार्थ, सकाळचा चहा, नाश्ता, ते देवाला आवडेल. आणि तुम्ही कधीही आपल्यासाठी आपण चांगलंच करतो आणि त्याहीपेक्षा जर देव आपल्या घरी खाणार आहेत अशी जर भावना झाली, देवाला सकाळी चहा जर तुम्ही देणार असाल तुम्ही द्याच, तुम्हालाही बरं वाटेल, आता आता आपल्याबरोबर देव चहा पिणार आहेत. त्याच्यानंतर नाश्ता, जेवण, जेवणात चांगले पदार्थ मनापासून केलेले प्रसादासाठी, तेव्हा देवाला आनंद होईल आणि तुम्हालाही तो करताना आनंद होईल आणि त्या पदार्थाची चव बदलेल. आणि त्याच्यानंतर परमेश्वराची अमृतदृष्टी त्या पदार्थावर पडल्यानंतर तो प्रसाद तुम्ही जेव्हा घेताल तेव्हा तुम्हाला एक वेगळा आनंद होईल. त्यामुळे स्वतःच्या हाताने जेवढं देवाला देता येईल ते द्या, देवाला आनंद होईल, तुम्हाला खाल्ल्यानंतर तुमच्या आरोग्यावर चांगला परिणाम होईल आणि देव तुमच्या घरातून कुठेही जाणार नाहीत आणि तो एक मानसिक आनंद तुम्हाला मिळेल. देवाला आरोग्य मागा आणि आरोग्य मागितल्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर त्याप्रमाणे दिनचर्या केली तर आमच्या कुटुंबासारखा सगळा आनंद तुम्हाला मिळेल. तो मिळणंही अवघड नाही. आज एवढंच. नमस्कार.